प्रतिज्ञा करतो की आम्ही बालविवाहाच्या विरोधात सामूहिकतेने आणि ठामपणे उभे राहू. आम्ही आमच्या परिवारात आणि गावात, वाड्या वस्तीवर, शहरात आणि पंचक्रोशीत कोणालाही बालविवाह करू देणार नाही. बालविवाहास प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष कधीही मदत करणार नाही. बालविवाह होत असल्याचे समजल्यास त्याची माहिती आम्ही योग्य यंत्रणांना तात्काळ देऊ. Udan helpline, child line, police, ग्रामसेवक, तहसीलदार, बाल विकास प्रकल्प अधिकारी, अंगणवाडी सेविका, शिक्षक यांना तातडीने माहिती देणे हे मी माझे नागरिक कर्तव्य मानतो. बालविवाहाने मुली आणि मुलांच्या आयुष्यावर आणि भविष्यावर गंभीर दुष्परिणाम होतात. बालविवाह कायदेशीर गुन्हा आहे. त्याबद्दल 2 वर्षाचा तुरुंगवास आणि 1 लाख रुपये दंड केला जातो. या कामी मुलीचे आईवडील, नातेवाईक, लग्न लावणारे आणि हजर राहून सहयोग देणारे सर्वजण दोषी ठरत असल्याची जाणीव आम्ही लोकांना करून देऊ. बालविवाहाची माहिती उडान हेल्पलाईन 9011026 495 या क्रमांकावर त्वरित संपर्क साधून आम्ही देऊ. कायदेशीर कारवाईसाठी प्रशासनास संपूर्ण सहकार्य आणि मदत करू. प्रसंगी पंच किंवा साक्षीदार प्रसंगी पंच किंवा साक्षीदार म्हणून नागरी कर्तव्य पार पाडून बालविवाहमुक्त नगर जिल्हा आणि बालविवाहमुक्त भारताचे स्वप्न जिद्दीने साकारण्याची आम्ही प्रतिज्ञा करीत आहोत. जय हिंद.